आपली संगत आपण निवडत नाही, कधी कधी ती नशिबाने मिळते. एकाच्या कर्माचं फळ दुसऱ्याला भोगावं लागतं. दुसरा माणूस कितीही चांगला, कितीही निष्पाप असला तरीही त्याच्यावर त्याचा परिणाम होतोच. तेव्हा प्रत्येकाने कर्म करताना विचार करायला हवा की आपल्या कर्माचा दुसऱ्यावर काय परिणाम होणार आहे.
तुझ्या आयुष्यातली ही फेज टेम्पररी आहे, त्यानं परमनंट डॅमेज करून घेऊ नको. अजून तुझी वेळ आलेली नाही. तो कृष्ण आहे ना, त्याला सगळं कळतं. महाभारत अख्खं त्याच्या समोर घडलं, पण तो मध्ये नाही पडला, कारण कर्म काय असतं हे त्याला दाखवायचं होतं. आज ज्या लोकांमुळे तुला त्रास होतोय आणि तुला असं वाटतंय की सगळं वाईट झालंय, त्या सगळ्याचा हिशोब होणार. कारण जेव्हा तो हिशोब करायला लागतो ना, तेव्हा तिथं कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नसते. थोडा धीर धर, सगळं चांगलंच होणार. कृष्ण कृष्ण.
एका माणसाच्या स्वप्नात रात्री स्वामी येतात. स्वामी त्याला म्हणतात, चल मी तुझ्या जीवनाचा चांगला काळ आणि वाईट काळ दाखवतो. जेव्हा चांगला काळ चालू असतो त्या माणसाला स्वतःच्या पायाचे दोन ठसे आणि त्याच्या मागं स्वामींच्या पायाचे दोन ठसे दिसत असतात. जसा वाईट काळ चालू होतो ते मागचे दोन ठसे पुसट होऊन जातात आणि एकदम वाईट काळ त्या माणसात चालू असताना ते मागचे ठसे पुसले जातात. तेव्हा तो स्वामींना म्हणतो, तुम्ही माझ्या वाईट काळात तुम्ही माझी साथ सोडली. तेव्हा स्वामी हसतात आणि म्हणतात, बाळ, ते दोन पायाचे ठसे ते माझेच आहेत, कारण तू वाईट काळात एवढं खचून गेला होतास ना, तेव्हा मला तुला कडेवर उचलून घेऊन चालावं लागलं होतं.
सोबतीने तुझ्या.
काळजी करू नकोस. अरे आयुष्यात अशा अडचणी, असे अडथळे येतातच. हम्म? अरे म्हणून धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही.
स्वामी, स्वामी, माझं काही चुकलंय का?
का सांगायचं आम्ही? तुम्ही आमचं ऐकता? अरे भावनेच्या भरात वाहवा जाता. समोरची व्यक्ती कुठल्या हेतून आपल्याशी बोलतीये, कुठल्या हेतून आपल्याशी वागतीये कळायला हवं, त्याप्रमाणे आपण वागायला हवं. त्या व्यक्तीच्या आहारी जायचं का नाही हे ठरवायला हवं. जीवने स्वच्छ, नितळ, निर्मळ असणं आणि.